राज्यात नुकताच पार पडलेल्या सार्वत्रिक विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाला असून जिल्ह्यातील नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना पसंती दर्शवित प्रतिनिधित्वाची संधी दिली आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यात महाविकास आघाडीला मात्र तीन मतदारसंघात समाधान मानावे लागले. महायुतीची सरकार राज्यात स्थापित झाली असून दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी संपन्न झाला आहे. तर अद्याप मंत्रिमंडळ स्थापन झाले नसल्याने महायुती सरकार मेहरबान होऊन गेल्या पाच वर्षांपासून मंत्रालयापासून उपेक्षित असलेल्या अकोला जिल्ह्याला स्थान देणार का, याकडे लक्ष लागले आहे. तीन आमदारांपैकी कुणाची वर्णी लागणार अशी चर्चा सध्या सुरू असताना दुसरीकडे जिल्ह्याला पुन्हा मंत्रिपदावरून वंचित तर ठेवले जाणार नाही ना, असा प्रश्नही निर्माण केला जात आहे. तर त्याच ठिकाणी तीनही विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांसह आमदारांनाही मंत्रिपदाचे डोहाळे लागले असल्याचे चित्र दिसत आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात सलग चौथ्यांदा निवडून आलेले महायुतीचे उमेदवार हरिष पिंपळे यांच्या कार्यकर्त्यांचा भाऊच्या मंत्रिपदाचा उत्साह शिगेला पोहोचला असून चक्क या कार्यकर्त्यांनी शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात भले मोठे बॅनर लावून त्या हरिष पिंपळे यांच्या नावासमोर नामदार असा शब्द लागल्याने कार्यकर्त्यांना व आमदार महोदयांना मंत्रिपदाचे डोहाळे लागल्याचे दिसत आहे. जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघापैकी तीन विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना मुसंडी मारली. अनपेक्षित निकाल अशी चर्चा सुरू असताना भाजप व महायुतीच्या समर्थकांकडून मात्र हे निकाल अनपेक्षित होते असे बोलले जात आहे. तीनही मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या मुंड्या चित्त झाली. महायुतीकडून अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्रातून रणधीर सावरकर यांना सलग तिसऱ्यांदा प्रतिनिधित्वाची संधी मिळाली. तर अकोट तेल्हारा मतदारसंघातून महायुतीचे प्रकाश भारसाकळे यांनी विजयाची हॅट्रिक केली. मूर्तिजापूर बार्शीटाकळी मतदारसंघात नवा इतिहास रचून हरिष पिंपळे यांनी सलग चौथ्यांदा निवडून आले आहे. त्यामुळे भाऊंच्या मंत्रिपद मिळावं या आशेपोटी मंत्रिपदाचा आनंद गगनात मावेनासा झाल्याचे दिसून येत आहे.
मी बाबूभाऊ देशमुख, जिल्हा सचिव भाजपा तथा मराठा संघटना जिल्हा अध्यक्ष. आमदार हरिशभाऊ पिंपळे चौथ्यांदा मूर्तिजापूर मतदारसंघातून भरघोस मतानं निवडून आले. त्यांनी पायाभूत सुविधा खूप मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात निर्माण केल्या, रस्त्याचे जाळे निर्माण केले. ग्रामीणमध्ये त्यांच्या एका आवाजावर हजारो कार्यकर्ते पक्षासाठी धावून नेणारा एक मी आमदार आहे हरिशभाऊ पिंपळे. अशा आमदाराला मंत्री जर केलं तर पक्षाचा पण फायदा होईल आणि जनतेचा पण खूप फायदा होईल आणि जनतेच्या सुखसोयीसाठी आमदार हरिशभाऊ पिंपळे यांना मंत्री करावे अशी माझी विनंती आहे.
Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.